Nirbhid Swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
नोंदणी अभावी जे कामगार मृत्युमुखी पडले आहेत याला जबाबदार कोण? ग्रामसेवक की मुख्य अधिकारी? नोंदीत कामगारांना गृहोपयोगी संच त्वरित वाटप करावे, बांधकाम कामगारांची नवीन नोंदणी त्वरित करावी, यासह लाडकी बहीण आणि लाडका भाऊ या योजनेचा विरोध करत अन्य मागण्यांसाठी आज काँग्रेसच्या वतीने जिल्हा कामगार कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला आहे. जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी जिल्हा कामगार अधिकाऱ्यांना कार्यालयाबाहेर बोलावून जाब विचारत घेराव घालण्यात आला आहे. यावेळी कार्यालयाबाहेर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी ठिय्या दिला. यावेळी आमदार धीरज लिंगाडे, जयश्री शेळके, हर्षवर्धन सपकाळ यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन आणि या स्मृतिदिनाच्या निमित्त बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीने कामगारांच्या न्याय हक्कासाठी या कामगार जिल्हा कार्यालयावर धडक आंदोलन इथं आयोजित केलेलं आहे. कामगारांच्या अनेक समस्या आहेत, त्यांचे लायसन्स रिन्युअल होत नाहीत, त्यांना जे साहित्य आहे त्या साहित्याचं वाटप इथे सत्ताधारी जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या कार्यालयातून होते. हे सत्ताधारी लोकप्रतिनिधी स्वतःचं फोटो लावून स्वतःच्या कार्यालयात त्याचं वाटप करतायत आणि मोठ्या प्रमाणात कमिशन घेऊन हे जिल्हा कार्यालय जे आहे कामगारांचं, हे कामगारांचे विविध प्रश्न जे आहेत त्यांना सोडवण्याचं काम करते. भ्रष्टाचार ची दलदल झालेली आहे हे कामगार कार्यालय, म्हणजे कामगारांवर प्रचंड अन्याय होते आणि त्यामुळं या कामगार कार्यालयावर धडक आंदोलन जिल्हा काँग्रेसच्या वतीने इथं आयोजित करण्यात आलेलं आहे.
राज्य सरकारने लाडकी बहीण ही योजना जाहीर केली, ती नुकती या अधिवेशनामध्ये ती जाहीर केली. निवडणुका चार महिन्यावर आल्या आहेत आणि त्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून लाडकी बहिणीची आणि लाडक्या भावाची आठवण राज्य सरकारला झाली आहे. चला हरकत नाही, निदान शेवटी शेवटी का होईना, जाता जाता का होईना लाडकी बहीण आणि लाडका भाऊ या सरकारला आठवला. त्यामुळे ठीक आहे, त्याच्याबद्दल काही मी म्हणणार नाही. परंतु माझा प्रश्न आहे सरकारला आणि सरकारच्या लोकप्रतिनिधींना की ज्यावेळी तुम्ही गॅसचे भाव वाढवले त्यांना त्यावेळी तुम्हाला लाडकी बहीण आठवली नाही, ज्यावेळी तुम्ही पेट्रोल डिझेलची दरवाढ केली त्यावेळी तुम्हाला लाडका भाऊ आठवला नाही, ज्यावेळी तुम्ही शेतमालाचे भाव पाडले त्यावेळी तुम्हाला लाडका भाऊ आठवला नाही, ज्यावेळी तुम्ही खतांचे बी बियाणांचे भाव मोठ्या प्रमाणात वाढवले त्यावेळी तुम्हाला तुमची लाडकी बहिणीचं घर, लाडका दाजी, लाडका भाऊ हा आठवला नाही. हे केवळ येणाऱ्या काळामध्ये निवडणुकांना सामोरं जाण्यासाठी या सरकारकडे कुठलाही मुद्दा नाही. त्यांना माहिती आहे की या महाराष्ट्रातली जनता ही आता त्यांना राज्य सरकारला पायउतार केल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि त्यामुळे ही एक शेवटची जाण्यापूर्वीची धडपड त्याला म्हणता येईल, दुसरं काही नाही. आणि मला विश्वास आहे की या महाराष्ट्रातल्या माझ्या प्रत्येक मायबहिणीला म-, मायबहिणीच्या विचारावर माझा विश्वास आहे, तिच्यावर मला विश्वास आहे की माझी ही सगळी महाराष्ट्रातली मायबहीण ही तिच्यावर मागच्या काळामध्ये जे काही आपत्ती आली आणि त्यामध्ये राज्य सरकारने जसं त्यांना वाऱ्यावर सोडलं ते ती विसरणार नाही.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.